नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दैनंदिन जीवनात सहज करता येतील असे पंचवीस काही लहान पण प्रभावी वास्तू उपाय आहेत, जे तुमचा जास्त वेळ न घेता घरातील वातावरण शुद्ध व सकारात्मक ठेवण्यास तुम्हाला नक्कीच मदत करतील. मग चला तर जाणून घेऊया लहान पण प्रभावी वास्तू उपाय. हे वास्तू उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे सकाळी दरवाजासमोर पाणी शिंपडणे. मुख्य दरवाजासमोर रोज सकाळी स्वच्छ पाणी शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा घराबाहेर राहते. दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीचे झाड लावणे. ईशान्य किंवा पूर्व दिशेला तुळशीचे झाड ठेवून रोज संध्याकाळी दिवा लावा. यामुळे घरात शांती आणि आरोग्य टिकते. तिसरी गोष्ट म्हणजे कपाटात कापूर ठेवणे. घरातील कपाटात छोटासा कापूर ठेवला तर नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि पैशाची अडचण हळूहळू कमी होते. चौथी गोष्ट म्हणजे मिठाचा वापर. कोपऱ्यात एका वाटीत खडे मीठ ठेवावे आणि दर आठवड्याला ते बदलावे. हे घरातील वाईट ऊर्जा शोषून घेते. पाचवी गोष्ट म्हणजे प्रवेशद्वाराला तोरण लावणे. मुख्य दरवाजावर आंब्याचे पान, अशोक किंवा माळ लावल्याने शुभ शक्ती घरात येते. सहावी गोष्ट म्हणजे संध्याकाळी दिवा लावणे. संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात दक्षिण पूर्व दिशेला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावल्यास आर्थिक स्थिती सुधारते. सातवी गोष्ट म्हणजे आरसा योग्य ठिकाणी ठेवणे. आरसा नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावा. पैशाचे कपाट आरशात प्रतिबिंबित झाले तर धनवृद्धी होते. आठवी गोष्ट म्हणजे पाणी नेहमी ईशान्य दिशेला. पिण्याचे पाणी फिल्टर, मटका किंवा टाकी ईशान्य दिशेला ठेवावी. यामुळे घरात आनंदी वातावरण राहते. नववी गोष्ट म्हणजे गोंधळ नको. तुटलेली भांडी, तुटलेली खेळणी, खराब घड्याळ, जुनी पिशवी इत्यादी लगेच घराबाहेर टाकून द्यावे. दहावी गोष्ट म्हणजे लक्ष्मी प्रती प्रतीक ठेवणे. मुख्य दरवाजावर स्वास्तिक, ओम किंवा श्री असे चिन्ह लावले तर धन व भाग्य आकर्षित होते. अकरावी गोष्ट म्हणजे उठल्यावर आरशात पाहण्याऐवजी हाताच्या तळव्याकडे पाहणे. याने ऊर्जा संतुलित राहते. बारावी गोष्ट म्हणजे दररोज घरात अगरबत्ती धूप लावणे. यामुळे वातावरण शुद्ध होते आणि ताण कमी होतो. तेरावी गोष्ट म्हणजे घरात बूट, चप्पल अस्ताव्यस्त न ठेवणे. मुख्य दरवाजावर गोंधळ टाळावा. चौदावी गोष्ट म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी भांडी न धुतलेली ठेवू नयेत. हे घरातील ऊर्जा थांबवते. पंधरावी गोष्ट म्हणजे कपाटात लाल कपड्यात ठेवलेली एक नाणे किंवा चांदीचा तुकडा ठेवा. यामुळे धन वृद्धीसाठी शुभ असते. सोळावी गोष्ट म्हणजे आठवड्यातून एकदा मीठ टाकून फरशी पुसणे. हे नकारात्मक ऊर्जा काढून टाकते. सतरावी गोष्ट म्हणजे फ्रीज व गॅसजवळ पाणी ठेवणे टाळा. पाणी आणि अग्नी याचा संगम अशुभ मानला जातो.
अठरावी गोष्ट म्हणजे झाडू कधीही उभा ठेवू नका. झाडू आडवा ठेवावा. उभा ठेवला तर लक्ष्मी निघून जाते असे मानले जाते. एकोणीस म्हणजे शनिवारी कापूर जाळा. घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते. वीस म्हणजे घराच्या भिंतीवर फटी राहू देऊ नका. हे नातेसंबंधात तणाव निर्माण करतात. एकवीस म्हणजे पाण्याची गळती तात्काळ दुरुस्त करा. गळके नळ पैशाचा अपव्यय आहे. बावीस म्हणजे दिवसा झोपणे शक्यतो टाळा, विशेषतः संध्याकाळी, कारण हे आर्थिक नुकसान दर्शवते. तेवीस म्हणजे घरात हसरे चेहरे असलेल्या चित्राचा वापर करा. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि उदासीनता कमी होते. चोवीस म्हणजे फ्रीज व गॅसजवळ पाणी ठेवणे टाळा. पाणी आणि अग्नी याचा संगम अशुभ मानला जातो. पंचवीस म्हणजे सकाळी गंगेचे पाणी किंवा गोमूत्र शिंपडणे. आठवड्यातून एकदा तरी घरात हे शिंपडल्याने वातावरण शुद्ध होते. हे पंचवीस उपाय अगदी सोपे आहेत, पण सातत्याने केले तर घरातील वातावरण शांत, समृद्ध आणि आनंदी होऊ लागतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. हे उपाय तुम्ही नक्कीच करा. अगदी दैनंदिन जीवनात आपण सहज करू शकतो असे हे उपाय आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि असेच तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.